मेष रास 1 ते 28 फेब्रुवारी 2025 या 28 दिवसात या 10 मोठ्या खतरनाक गोष्टी घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 1. आर्थिक नुकसानाची शक्यता. फेब्रुवारी 2025 मध्ये तुम्हाला आर्थिकदृष्ट्या गंभीर अडचणी येऊ शकतात. खास करून जर तुम्ही कोणत्याही गुंतवणुकीमध्ये पैसा घातला असेल तर तुम्हाला त्या गुंतवणुकीमध्ये तोटा होण्याची शक्यता आहे. याच काळात कर्ज घेणे किंवा नवा व्यवसाय सुरू करण्याचा विचार न करण्याचा सल्ला दिला जातो. आर्थिक क्षेत्रात केलेले निर्णय भविष्यकालात तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात. विशेषतः मोठ्या प्रकल्प किंवा जुगारासारख्या जोखमींमध्ये गुंतवणूक करणे टाळा. उपाय: सावधगिरी बाळगा, अनावश्यक खर्च वाचवण्याचा प्रयत्न करा. गुंतवणूक करणे: छोट्या सुरक्षित गुंतवणुकीकडे लक्ष द्या. सल्ला घ्या. तुमच्या आर्थिक सल्लागारांकडून सल्ला घेणे योग्य ठरेल. 2. आरोग्याची काळजी. फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला आरोग्याशी संबंधित काही गंभीर समस्या येऊ शकतात. विशेषतः पचनसंस्था, रक्तदाब किंवा डोकेदुखी यासारख्या त्रासांना सामोरे जावे लागू शकते. तुम्ही थोड्याशा अस्वस्थतेकडे दुर्लक्ष करू नका, कारण त्याचे पुढे गंभीर परिणाम होऊ शकतात. या काळात काही लोकांना शारीरिक थकवा आणि मानसिक तणाव देखील जाणवू शकतो. उपाय: व्यायाम करा. दररोज हलका व्यायाम करा आणि आहार संतुलित ठेवा. तपासणी करा. तुम्ही लहान अस्वस्थतेला देखील गंभीरपणे घ्या. योगा आणि ध्यान. मानसिक शांती राखण्यासाठी ध्यान आणि योगा करणे फायदेशीर ठरेल. 3. कौटुंबिक वाद. तुमच्या घरात किंवा कुटुंबात काही समस्यांचा सामना करावा लागेल, जे तुमचं मानसिक शांती हरवू शकते. कुटुंबातील सदस्यांशी जास्त संवाद साधा आणि त्यांच्या भावना समजून घ्या. कुटुंबाच्या समस्यांमुळे तुमचं घरातलं वातावरण तणावपूर्ण होईल. यावेळी जास्त चिडचिड किंवा चिडलेली प्रतिक्रिया टाळा, कारण त्याचा परिणाम तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर होऊ शकतो. उपाय: संवाद साधा. तुमच्या कुटुंबातील सदस्यांशी सकारात्मक संवाद राखा. समजून घ्या. दुसऱ्यांच्या भावना समजून घेऊन संयम ठेवा. शांत राहा. ताणयुक्त परिस्थितीत शांतता राखण्याचा प्रयत्न करा. 4. व्यवसायात अडचणी. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या कर्तव्यांचा प्रचंड ताण आणि जास्त कामाचा भार येऊ शकतो. तुम्हाला आपल्या कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करायला लागेल. काही उच्च अधिकारी किंवा सहकारी तुमच्याशी मतभेद करू शकतात, जे तुमच्या करिअरला अपायकारक ठरू शकतात. या काळात आपल्या कार्यक्षमता आणि निर्णयांमध्ये लवचिकता आणि विश्वास ठेवा. अशा कठीण परिस्थितीत चुकता किंवा घाईघाईने निर्णय घेणे टाळा. उपाय: सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आपल्या कार्यात चुकता न होण्याचा प्रयत्न करा. संबंध सुधारित करा. सहकार्यांसोबत चांगले संबंध ठेवा. कार्यशक्ती वाढवा. आपल्या कार्यक्षेत्रातील कौशल्ये सुधारण्यावर लक्ष ठेवा. 5. शत्रुत्व निर्माण होण्याची शक्यता. कधी कधी तुमच्या जीवनात कोणीतरी तुमचा विरोध करेल. तुमच्या सहकार्यांमध्ये, कुटुंबात किंवा मित्रमंडळात काही लोक तुमच्यावर शंका घेत असू शकतात.
त्यांच्या विरोधामुळे तुमच्या मनावर मानसिक ताण येऊ शकतो. तुम्हाला या शत्रुत्वांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो, कारण त्यांना वाईट प्रतिक्रिया देण्याने फक्त आणखी तणाव वाढू शकतो. उपाय: ताण कमी करा, शांतपणे विरोधकांशी संवाद साधा. आपली प्रतिष्ठा राखा, वाईट प्रतिक्रियांचे टाळा आणि तटस्थ राहा. संयम ठेवा, परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करा. 6. वाहन अपघाताचा धोका. फेब्रुवारी महिन्यात वाहन चालवताना सावधगिरी बाळगा. प्रवास करत असताना थोड्या असावधतेमुळे मोठ्या अपघातांचा सामना करावा लागू शकतो. यामध्ये बघायला जास्त ताण आलेला असू शकतो. तुम्ही प्रवास करत असाल तर जास्त काळजी घेणे आवश्यक आहे. उपाय: सुरक्षा सुनिश्चित करा, सुरक्षितता नियमांचे पालन करा. ध्यान केंद्रित करा, वाहन चालवताना अत्यधिक लक्ष केंद्रित करा. प्रवास कमी करा, शक्यतो थोडा कमी प्रवास करा. 7. नोकरीत ताण. तुमच्या कामाच्या ठिकाणी असंतोष आणि दबाव वाढू शकतो. नोकरीतील ताणामुळे तुमचे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य प्रभावित होऊ शकते. वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी मतभेद होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कामाच्या बाबतीत तुमचा विश्वास डगमगू शकतो. उपाय: समय व्यवस्थापन, कार्याच्या ताणावर लक्ष ठेवा आणि तो व्यवस्थित करण्याचे प्रयत्न करा. स्वास्थ्याची काळजी. मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक आरोग्य राखण्यासाठी विश्रांती घ्या. 8. तांत्रिक उपकरणांचे नुकसान. तुमच्या तांत्रिक उपकरणांमध्ये बिघाड होण्याची शक्यता आहे. मोबाईल फोन, लॅपटॉप किंवा अन्य आवश्यक उपकरणे अचानक बिघडू शकतात. यामुळे तुमचे काम आणि दैनंदिन जीवन प्रभावित होऊ शकते. उपाय: बॅकअप घ्या, महत्त्वाची माहिती सुरक्षित ठेवा. तांत्रिक तपासणी, उपकरणे नियमितपणे तपासून पहा. 9. विनाकारण न्यायालयीन प्रकरणे. कोणत्याही वादात अडकू नका. वादाच्या परिणामस्वरूप तुम्हाला न्यायालयीन प्रक्रियांमध्ये गुंतण्याची शक्यता आहे. त्यामुळे मानसिक ताण आणि बरेच वेळेचे नुकसान होऊ शकते. उपाय: सल्ला घ्या, योग्य कायदेशीर सल्ला घ्या. वाद टाळा, योग्य संवाद साधून वाद टाळा. 10. भावनिक अस्थिरता. तुम्हाला भावनिक अस्थिरतेचा सामना करावा लागू शकतो. कामाच्या दबावात आणि कुटुंबातील तणावामुळे तुम्ही अधिक चिडचिड किंवा अशांत होऊ शकता. या भावनिक तणावाचे शारीरिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतात. उपाय: योग आणि ध्यान. मानसिक शांती राखण्यासाठी ध्यान करा. विश्रांती घ्या, काही वेळ आराम करा आणि तुमचं आरोग्य सुधारण्यावर लक्ष ठेवा. हे सर्व भविष्यवाणी ग्रहस्थितीवर आधारित आहेत आणि याचा व्यक्तिगत अनुभव प्रत्येकासाठी वेगळा असू शकतो. अशा बाबींचा सामना करत असताना योग्य ज्योतिषीचा सल्ला घेणे आणि मार्गदर्शन मिळवणे खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.